नमस्कार. फेरीवाल्यांच्या बाबतीत एक अत्यंत अन्यायकारक प्रकार सध्या Mumbai त सुरू आहे आणि हे प्रकरण तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तुम्हाला माहिती आहे की Mumbai च्या रस्त्यावरती ठिकठिकाणी फेरीवाले बसतात. काही फेरीवाले अधिकृत असतात आणि काही फेरीवाले अनधिकृत असतात. काही ठिकाणी दुकानं जी असतात ती दुकानं अधिकृत असली तरी दुकानाच्या बाहेर छोट्या छोट्या पाट्या ठेवल्या जातात. कांदे बटाट्याच्या पाट्या असतील किंवा स्टँड असतील किंवा असं काही ठेवलं जातं आणि ती विक्री केली जाते. आता फेरीवाल्यांच्या बाबत Mumbai मध्ये सतत ओरड सुरू असते की या फेरीवाल्यांना हटवा, एक फेरीवाल्यांना हटवा, असं एका गटाचं म्हणणं आहे. त्यावर Mumbai महापालिकेने असा निर्णय घेतला की आपण फेरीवाल्यांचा एक सर्वे करायचा आणि हा सर्वे केल्यानंतर एक त्यांना फॉर्म द्यायचा आणि तो फॉर्म जे फेरीवाले भरतील त्या फेरीवाल्यांना अधिकृत करायचा. ज्या अधिकृत फेरीवाले असे जे बीएमसी करणार आहे, म्हणजे Mumbai महापालिका करणार आहे, त्या फेरीवाल्यांसाठी एक जागा निश्चित करायची आणि त्या जागेत या फेरीवाल्यांनी बसायचं आणि त्यांचा माल विकायचा. हा निर्णय झाला, मात्र त्या निर्णयाची आतापर्यंत अजिबात अंमलबजावणी झाली नाही. हा इतका महत्त्वाचा निर्णय आहे आणि हे फेरीवाल्यांचं जे सर्वेक्षण आहे ते पूर्ण होणे हे अत्यंत गरजेचं असल्या असून सुद्धा आतापर्यंत हे सर्वेक्षण पूर्ण झालेलं नाही. आत्ताच दोन दिवसापूर्वी असं सांगण्यात आलं अधिवेशनामध्ये की आतापर्यंत फक्त चार लाख फेरीवाल्यांचं सर्वेक्षण झालंय. चार लाख फेरीवाले म्हणजे काहीच नाही, त्याच्या कितीतरी प्रचंड प्रमाणात फेरीवाले आज Mumbai त आहेत. अनेक वर्ष ते आपला माल आहे तो रस्त्यावरती रस्त्यावर बसून ठेल्यावर असेल, हातगाडीवर असेल हे विकतायत आणि मुंबईकर हा माल घेतात विकत. येता जाता ऑफिसमध्ये त्यांना हे सोयीचं होतं. काहींना याच्यामुळे अडचण होते कारण फुटपाथ व्यापले जातात. मला दोघांचंही म्हणणं मान्य आहे, पण मी आज फेरीवाल्यांच्या बाजूने याच्यासाठी बोलतेय की हे जे फेरीवाला धोरण तुम्ही ठरवलेलं आहे ते धोरण पूर्ण करा, याचा सर्वे पूर्ण करा. कोण अधिकृत फेरीवाले आहेत त्यांचे फॉर्म तुम्ही भरून घेतले, त्यांना अधिकृत म्हणून त्यांना लायसन्स द्या, त्यांना एक जागा द्या आणि त्यांना तिथे विकू द्या. हे बघा, हे फेरीवाले आहेत ना, हे गरीब लोक आहेत. हे यांचा हा रोजचा धंदा असतो, रोजचा पोटापाण्याचा प्रश्न असतो. आता सध्या Mumbai त जे चाललंय त्याच्यामुळे हा मी विषय आत्ता इथे उपस्थित करते आणि ते असं चाललंय की फेरीवाल्यांकडून तुम्हाला हे माहिती आहे आणि हे उघड सत्य आहे Mumbai त की पालिका आणि पोलीस कर्मचारी हे हप्ता घेतात. सगळे घेतात असं मी कदापि म्हणणार नाही, पण हा हप्ता घेतला जातो. हा हप्ता महिन्याचा हप्ता घेतात, काही जण दर दिवशी येऊन हप्ता घेतात. आणि हे फेरीवाले निमूटपणे, कारण बहुतेकांकडे लायसन्स नसतं त्यामुळे हा हप्ता देतात. आणि हे लायसन्स नाहीये कारण तुम्ही सर्वे केलेला नाहीये. तुम्ही सर्वे करून हे निश्चित करा. तुम्हाला अनेकदा दिसलं असेल की पालिकेची गाडी येते किंवा पोलिसांची गाडी येते, हे फेरीवाले धावाधाव करतात, आपला माल कुठेतरी बिल्डिंगमध्ये लपवतात, नाहीतर त्या मालावरती प्लास्टिक टाकतात आणि तो मालच तिथे नाही असं म्हणतात आणि फेरीवाले पळून जातात.
आणि फेरीवाले पळून गेले आणि ती गाडी गेली की नंतर परत ते सगळे फेरीवाले बसतात. आणि मग ती गाडी येऊन काय करते, तर ती गाडी येऊन त्यांना पाहिजे तो माल, ज्याचा पाहिजे त्याचा माल उचलते, तो माल घेऊन जाते. त्या मालाचं पुढे काय होतं माहीत नाही. त्या तो माल सोडवण्यासाठी खूप प्रचंड म्हणजे दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार रुपये भरायला लागतात फेरीवाल्यांना. काही काही हे शक्य नसतं आणि मग तो माल कोणाच्या घरी जातो आम्हाला माहीत नाही. आपण कधीही त्यांना विचारलं की तुम्ही हे का करता, तर ते सांगतात की वरिष्ठांपर्यंत पैसे पोहोचवायला लागतात. मी आज हा सवाल करते की हे वरिष्ठ कोण आहेत की ज्यांना तुम्हाला पैसा पोचवायला लागतो? म्हणजे पालिका आणि पोलीस यांना पगार मिळतो त्यांच्या कामासाठी, तरी सुद्धा ते येऊन फेरीवाल्यांकडनं हे पैसे घेतात आणि वरिष्ठांकडे पोहोचवले जातात. हे सत्य आहे की नाही हे वरिष्ठांनी सांगायला पाहिजे. आणि जर सत्य नसेल ना तर हे वाक्य थांबवायला पाहिजे, कारण हे वरिष्ठांकडे पोहोचवतो वरिष्ठांकडे पोहोचवतो ना, हे वरपासून खालपर्यंत चाललेलं आहे आणि हा भ्रष्टाचार न थांबणार आहे. आता तर असं चाललंय की आता दिवसात एकदा माणूस यायचा आणि काय जो त्यांचा हप्ता आहे तो घेऊन जायचा. मी तुम्हाला सांगते, Mumbai त हे नवीन नॉर्मल गोष्ट झाली आहे. भ्रष्टाचार ही Mumbai त नॉर्मल गोष्ट झालेली आहे. याच्याबाबत कोणी बोलायला तयार नाही, कारण प्रत्येकाला भीती वाटते की आपण बोललं ना तर आपल्यावर येईल, आपण बोललं तर आपल्यावर येईल, म्हणून कोणीही बोलत नाही. पण ही नॉर्मल गोष्ट झाली आहे. सगळ्या फेरीवाल्यांकडनं हप्ता वसुली होते आणि हे नॉर्मल आहे. म्हणजे फेरीवाल्यांना पण ते मान्य आहे, आपल्याला पण मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे की ठीक आहे बाबा, दिवसात एकदा माणूस येतो आणि हप्ता घेऊन जातो, पण मग तो मर परत त्रास देत नाही, मला तो माझा माल विकू देतो, म्हणून फेरीवाला गुपचूप येतो आणि गुपचूप त्यांना पैसे दिले जातात आणि हे हप्ता वसुली होते. पण आता अलीकडे म्हणजे गेले एक, मी सांगते एक दोन आठवडे झाले, तीन आठवडे झाले, हा प्रकार आणखी एक भयंकर म्हणजे याची भयंकर पुढची पातळी गाठली. पुढची पातळी अशी आहे की सकाळी एक माणूस हप्ता घ्यायला येतो, तो पालिकेचा असतो किंवा पोलीसचा पोलीस दलाचा असतो. मग दुपारी एक माणूस येतो, तो परत वेगळा हप्ता घेतो, तो पण पालिकेचा किंवा पोलिसाचा असतो. आणि संध्याकाळी परत एक माणूस येतो आणि परत हप्ता घेऊन जातो. आता ह्याची जर मी तक्रार करायला गेले तर मला पोलीस विचारणार की तुम्ही कोणी सांगितलं, किंवा पालिका विचारणार ह्याचं तुम्हाला कोणी सांगितलं. मी कसं सांगू त्या माणसाचं नाव? तो गरीब माणूस आहे, त्याचं तुम्ही त्याच्यानंतर काय होईल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण हे होतं हे सत्य आहे. आणि हे दिवसात ना तीन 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 वेळा येऊन हप्ते घेतात. जवळजवळ मी सांगते दिवसाला दीड दीड हजार रुपये हप्ता दिला जातोय फेरीवाल्यांना. आणि हप्ता द्यायचा नसेल तर काय, त्याचा माल सरळ उचलून नेतात. असं पण कारण सांगतो, म्हणजे दुकानदारांचा माल सुद्धा उचलून नेतात. दुकानात त्याचं अधिकृत दुकान आहे आणि दुकानाच्या बाहेर एक पाटी ठेवली आहे किंवा एक शिडी ठेवली आहे किंवा एक स्टँड ठेवला आहे, तर तो पण माल उचलून नेतात आणि म्हणतात का अनधिकृत आहे. बरोबर आहे, अनधिकृतच आहे ते, आणि तुम्ही उचलून नेणं हे पण बरोबर आहे, पण उचलून ते परत कसं येतं मग? आणि तुम्हाला हे उचलायचं नाहीये म्हणून एक फेरीवाला धोरण ठरवताना कधी येणार आहे फेरीवाला धोरण? तर मी तुम्हाला हे सांगत होते की हा माल सरळ उचलतात, त्या गल्लीच्या किंवा याच्या ना, नाक्यापर्यंत त्या फेरीवाल्याला घेऊन जातात आणि मग नाक्यावर त्याला विचारतात की देखो भाई, तुम्हें बारह सौ रुपये की रिसीट फाड़नी है या पाच सौ रुपये मुझे दे रहे हो, मैं माल छोड़ता हूं.
आणि मग तुम्ही आणि आम्ही जरी त्या जागेवर असेल तर आपण काय केलं असतं? आपण पाचशे रुपये देणार आणि तो माल बाराशे रुपये कोण देणार? सो पाचशे रुपये दिले जातात आणि तो माल सोडवला जातो. बाराशे रुपयाची रिसीट फाडली जात नाही. आणि हे सर्रासपणे सगळीकडे चाललेलं आहे. तर जे कोणी हे ऐकत असेल, जर पालिकेचे अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील तर कृपा करून हे थांबवा. हे फेरीवाले आहेत ना, हे सकाळपासून रात्रीपर्यंत प्रचंड कष्ट करतात, दिवसभर तिथे बसलेले असतात. त्यांचा पोटापाण्याचा धंदा, एक दिवस जरी त्यांचा हा धंदा गेला ना तरी त्यांचं कुटुंब कसं जगणार आहे अशी परिस्थिती आहे. मी म्हणत नाही की अनधिकृत तुम्ही चालू द्या म्हणून, माझं एवढंच म्हणणं आहे की जे काही फेरीवाला धोरण तुम्ही करणार आहात आणि तुम्हाला जर विचारलं की फेरीवाला धोरणाचं काय झालं, नाही नाही अजून ते होत आहे, किंवा काही जण असं सांगतात नाही नाही ते कोर्टात आहे. अरे ते कोर्टात आहे आणि अजून ते होत आहे, किती दिवस सांगणार आहात तुम्ही? एक फेरीवाला धोरण करायचं आहे, त्याच्यात अधिकृत फेरीवाले कोण कोण आहेत त्यांना आता फॉर्म भरायला सांगायचे, त्यांना अधिकृत करायचंय आणि जे अधिकृत असतील त्यांना एक जागा द्यायची आणि त्या जागेत त्यांना विकायला परवानगी आहे, इतर जागेत त्यांना विकायला परवानगी द्यायची नाही. हे जर धोरण आहे तुमचं आणि हे जर धोरण तुम्हाला राबवता येत नसेल ना तर आत्ता जे फेरीवाले बसलेत तिथे ना त्यांना बसू दे जोपर्यंत तुमचं हे धोरण होत नाही. एक काहीतरी करा. रोज उठून त्यांना यायचा आणि त्रास द्यायचा आणि त्यांच्या पोटापाण्याच्या धंद्यावरती रोज उठून तुम्ही पाय देणार, कारण तुमची मर्जी. आत्ता परवा होळीच्या दिवशी हा परत खेळ झाला, म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी हा खेळ झाला. तुम्हाला माहिती आहे का याचा हसं होत आहे, हसं म्हणजे सगळीकडे अशी चर्चा आहे की हा आता होळी झाली, आता यांना घरी काहीतरी फळं पाहिजे असतील किंवा यांना भाज्या पाहिजे असतील सांगितलं असेल किंवा पैसे कमी पडले असतील म्हणून आता दोन दिवस हे त्रास देणार आणि दोन दिवसांनी परत सगळं परत आहे तसं. दादर स्टेशनच्या बाहेरचे सगळे फेरीवाले काढले होते, आहे तसे आहेत परत. ठाण्याच्या इथले फेरीवाले काढले होते, आहे तसे आहेत परत. त्या फेरीवाल्यांना नाहक सहा सहा महिने त्रास दिला, सहा महिने त्यांना बसू नाही दिलं त्या दादरच्या आणि ठाण्याच्या बाहेर. आता सहा महिन्यांनी काय झालं, सहा महिन्यांनी सगळे फेरीवाले परत बसले. माझं म्हणणं आहे की फेरीवाल्यांबाबतचं धोरण निश्चित करा, त्यांची जागा निश्चित करा, त्यांना लायसन्स द्या आणि इतर कुणाला कुठेही बसू देऊ नका. हे एकदा करा. रोज उठून बिचारे फेरीवाले त्यांना त्रास देऊ नका तुम्ही. रोज उठून तुमची कमाई हे योग्य नाही. ह्या महाराष्ट्र आहे, याच्यात कायद्याचं राज्य थोडं तरी राहू दे. जय हिंद.